गेल्या काही वर्षापासून संपूर्ण भारत हा कोरोनाच्या महामारीमध्ये लढतो आहे. अशातच शेतकरी दरवर्षीसारखा यंदाही संकटात सापडला आहे. भातकुली तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतीची पेरणी केली असता काही दिवस पाऊस न आल्याने पिके जळून खाक झाली आहे. अशातच शेतकऱ्यांवर हे दुबार पेरणीची वेळ आली आहे. दुबार पेरणी केली असता अख्ख्या भारतामध्ये पाण्याने थैमान घातला आहे. सर्वत्र ढगफुटीसारखा पाऊस आला आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक हे पाण्याखाली वाहून गेले. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. याच अनुषंगाने कृषी मंत्री दादा भुसे यांनी भातकुली तालुक्यामध्ये दौरा केला असता टाकरखेडा, शंभू, खार तळेगाव, रामासाऊर या तीन गावी त्यांनी भेट दिली असता खोलापूर येथून नागरिकांनी निषेध केल्याचे दिसून आले. संपूर्ण तालुक्याला ढगफुटीचा फटका बसला असता तालुक्याची पाहणी न करता या तीन गावाची पाहणी करूनच निघून गेले असता संपूर्ण तालुक्याच्या नागरिकांनी नाराजगी व्यक्त केल्याचे दिसून आले आहे. यावेळी विलास देशमुख, मंगेश उधडे, दिनू ओलिवकर, सवेंद्र चक्रे, विवेक रघुवंशी, गजानन काळे, अमोल वारघडे उपस्थित होते.
तर माननीय कृषीमंत्री साहेबांनी दौरा करायला पाहिजे होता, पण मोजक्यात दोन गावामध्ये त्यांनी दौरा केला. त्यामुळे आम्ही त्यांचा काळे झेंडे दाखवून निषेध करत आहोत. आणि आमची मागणी ही होती की भातकुली तालुक्यात संपूर्ण दौरा करून दुष्काळग्रस्त घोषित करावी व शेतकऱ्याला योग्य निर्णय द्यावा और मागच्या वर्षीचा 2020 या वर्षीचा सोयाबीनचा आणि कपाशीचा विमा मंजूर करावा, ही विनंती आम्ही या माध्यमातून करत होतो. आणि पण तरी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून माननीय भुसे साहेबांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष करून ते समोर चालले गेले.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.